आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस शहराचा विकास न करता भकास केल्याचा विरोधकांवर राष्ट्रवादीचा हल्लाबोल, प्रभाग क्रमांक सात मध्ये जोरदार प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दिगंबर पाटील आणि मंगेश येसुगडे यांनी पलूस शहराचा विकास न करता केवळ भकास करून ठेवल्याचा गंभीर आरोप विरोधकांवर केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या वतीनं प्रभाग क्रमांक सातच्या प्रचार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उमेदवार युवा नेते मंगेश येसुगडे, दिगंबर भगवंतराव पाटील आणि अंजनी अशोक मोरे प्रमुख उपस्थित होते. दिगंबर पाटील यांनी यावेळी बोलताना पलूसच्या जनतेला एकदा संधी देण्याचं आवाहन केलं आणि त्या संधीचं सोनं करण्याची ग्वाही दिली. तसेच प्रभागात प्रचंड विकास कामांचा अभाव असून प्रभाग विकासापासून वंचित असल्याचे सांगितले. प्रभागाच्या विकासासाठी साथ देऊन बदल घडवावा व विकासाला चालना द्यावी अशी मागणी त्यांनी केली. उमेदवार मंगेश येसुगडे यांनी विरोधी काँग्रेस उमेदवारांवर निशाणा साधत ते स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी उमेदवारी करत असून त्यांना जनतेच्या प्रश्नांची काही फिकीर नाही, त्यामुळे आता बदल हवा आहे आणि राष्ट्रवादी पक्ष महायुतीच्या उमेदवारांना साथ द्यावी असं आवाहन केलं. अशोक मोरे यांनीही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी साथ देण्याचं आवाहन करत विकास करण्याची हमी दिली. यावेळी या प्रभागातील महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी भगवंत उर्फ दिगंबर पाटील. आज पलूसमध्ये जी नगरपरिषदेची होऊ घातलेली निवडणूक आणि प्र- त्यासाठी आम्ही प्रचार प्रभाग नंबर सातमध्ये प्रचार करत आहे. तर गेले नऊ ते दहा वर्षे येथील जे उमेदवार आहेत, जे त्यांनी आता उमेदवारी घेतलेली आहे, गेले दहा वर्षापासून त्यांनी चेहरासुद्धा या ग- जनसामान्याला दाखवलेला नाही, त्यांची हालापेक्षासुद्धा त्यांनी जाणलेली नाही. इथले रस्ते, गटरी यांची दयनीय अवस्था आहे आणि असे उमेदवार आज कुठल्या तोंडानं जाऊन उमेदवार जनतेला मत मागतात हेच आम्हाला कळून झालं आहे. पण या जनतेला एक सांगायचं आहे मला की या सर्वांच्या वतीनं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, एकदा बदल घडवूया, कारण हीच गरज आहे आणि हीच वेळ आहे पलूसच्या जनतेच्या विकासासाठी भविष्याचा काहीतरी एक अ, चांगलं सोय करण्याची हीच निधी आहे. आम्ही पलूसच्या जनतेला एवढीच विनंती करतो, आम्हाला सर्वांनी सहकार्य करावे हीच अपेक्षा ठेवतो.
नमस्कार, मी मंगेश विठ्ठलराव येसुगडे. आज होऊ घातलेल्या येणाऱ्या प- निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार ज्योत्स्नाताई विठ्ठलराव येसुगडे, दिगंबरदादा भगवंत पाटील आणि अश्विनीताई अ, अशोक मोरे या उमेदवारांच्या प्रचारार्थ फिरत असताना प्रभाग क्रमांक सातमध्ये अ, फिरत असताना केलेली त्यांची भकास कामे बघून अक्षरशः अ, लोक आम्हाला सांगत आहेत की यांची जी पाच सात नऊ वर्षामध्ये त्यांनी फक्त पैसे खायचा व्यवसाय केलेला आहे. इथले उमेदवार आहेत ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर बनलेले आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्टची कामं करत असताना त्यांना परत एकदा तेच उद्योग करायचे असल्यामुळं आता लोकांनी पण ठरवलेलं आहे, आज आमच्याबरोबर प्रचारामध्ये साधारण दोनशे लोक आमच्याबरोबर फिरत आहेत. त्याच्यामध्ये दिगंबरदादांनी जे याच्यापूर्वी केलेली कामं आहेत, ताईंनी केलेली जी कामं आहेत, अशोक मेहरबांनी केलेली कामं आहेत, परत आमचे नेते निलेशभाई सुडे यांनी केलेली जी कामं आहेत, या अ, कामांच्या वरती आम्ही अ, लोकांच्या समोर जात आहोत. आज या प्रभागामध्ये येणाऱ्या काळामध्ये दिगंबरदादा, अंजनीताई आणि अशोक मेहरबान यांच्यामार्फत जी होणारी कामं आहेत यामधून आम्ही लोकांकडून जोगवा मागत आहोत मतरूपी. आज आम्हाला आमच्या तिन्ही उमेदवारांना लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व यांना नगरपरिषद.